नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. केंद्रीय बीट जिल्हा परिषद आमठाणा येथे पालकांच्या विविध स्पर्धा संपन्न. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये पालकाच्या विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आमठाणा येथे आज दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी माता पालक यांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या प्रसंगी मोठ्या संख्येने माता पालक वर्ग उपस्थित होता आणि त्यांनी विविध स्पर्धेचा विविध खेळ खेळून आनंद लुटला. याप्रसंगी आमठाणा केंद्राचे केंद्र प्रमुख श्री वानखेडे सर, केंद्रीय मुख्याध्यापक धनाड सर व या स्पर्धा आयोजित केल्या ते ठिकाण न्यू हायस्कूल आमठाणा याचे मुख्याध्यापक तेलंग सर यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. अशा उपक्रमांमुळे पालक, शिक्षक व विद्यार्थी यांच्यामध्ये समन्वय होऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी व शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी असे उपक्रम चांगले आहेत असे न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय तेलंग सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी के.टी. गवळी सर, निकाळजे सर, H. N. Tadvi sir, Vispute sir, Padmere sir, के.टी. गायकवाड sir, B.U. Gawali sir, S.S. Tadvi sir, Shinde sir, Payghavan sir, Kiran Patil sir, Shrimati Gawali madam, Shrimati Haware madam इत्यादी शिक्षक उपस्थित होते. GS9 news प्रतिनिधी धनंजय हजारी, आमठाणा.